हॅलो, तर आज आपण बनवणार आहोत उडपी स्पा उडपी स्टाईलनी स्पंजी डोसा. पाहू शकता लोणी पण टाकलं आहे. फक्त रेशनिंगच्या तांदळापासून आपल्याला बनवायचे आहे. तांदूळ व उडीद डाळ लागणार आहे. तर आज आप आता भिजवून घेणार आहोत आपण तांदूळ. तीन वाट्या तांदूळ घेतले आहेत मी. एक वाटी उडदाची डाळ धुवून घ्यायची आहे आपल्याला एक पाण्याने व पाणी ठेवायचं आहे ह्याच्यात, मी तुम्हाला दाखवते. व तांदळात पण आपल्याला दोन ते तीन वेळा तांदूळ धुवायचे आहेत. ह्या तांदळामध्ये घालायचं आहे आपल्याला साबुदाणा पाऊण वाटी. व आता हे तांदूळ मी धुते व तुम्हाला पाणी ठेवून दाखवते किती ठेवायचं पाणी. हे पहा, तांदूळ मी धुवून घेतले आहेत स्वच्छ. आपल्याला तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. हे रेशनचे तांदूळ आहेत. ह्याचा आपण स्पंजी डोसा कसा बनवायचा, ते वाटण कसं बनवायचं व त्याच्यापासून डोसा कसा बनवायचा हे दाखवणार आहे मी. या तांदळामध्ये आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. पाणी ओतून झालेलं आहे. हे पहा, थोडंसं पाणी आपल्याला वरती ठेवायचं आहे तांदळाच्या व नंतर आपल्याला त्यात मेथीचे दाणे टाकून घ्यायचे आहेत. एक चमचाभर मेथीचे दाणे टाकायचे आहेत. एक साईडला मी उडीद डाळ पण धुवून घेतली आहे. उडीद डाळमध्ये पण आपल्याला पाणी टाकून उडीद डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे. कमीत कमी सहा तास हे आपल्याला भिजत ठेवायचं आहे. सहा तासानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे वाटण कसं तयार करायचं आहे स्पंजी डोशाचं. एक साईडला उडीद डाळ व एक साईडला रेशनिंगचे तांदूळ, साबुदाणा व मेथ्या आपण टाकले आहेत यात. हे सहा तास आपण भिजत ठेवणार आहोत. हॅलो, तर बघू शकता तुम्ही एक सात तास भिजले आहे. उडदाची डाळ रात्री आपल्याला वाटून ठेवायची आहे व आपले तांदूळ पण भिजले आहेत, पाहू शकताय तुम्ही. तर आता हे आपण वाटून घेणार आहोत व आपल्याला हे वाटण्याच्या अगोदर एक वाटी पोहे घ्यायचे आहेत. त्यात आपल्याला घालायचं आहे पाणी. थोडेसे आपल्याला पोहे सुरुवातीला धुवून घ्यायचे आहेत.
पोहे धुवून झाले आहेत. आपण त्यात आता थोडंसं पाणी टाकून हे पोहे भिजत घालायचे आहेत. वाटण्याच्या अगोदर आपल्याला हे करायचं आहे. हे पोहे आपल्याला पाच ते दहा मिनिट भिजवून घ्यायचे आहेत. आपण वाटण वाटून घेत आहे आहोत तोपर्यंत आपल्याला हे पोहे भिजवून घ्यायचे आहेत. मऊ व लुसलुशीत एकदम स्पंजी डोसा होण्यासाठी मी वापरत आहे मुरमुरे. कुठे कुठे याला चुरमुरे पण म्हणतात. एक वाटी आपल्याला हे चुरमुरे वापरायचे आहेत. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे व ह्याच्यात आपल्याला रवाळ ह्या चुरमुऱ्यांची पूड करून घ्यायची आहे. मिक्सरला मी फिरवून दाखवते. हे पहा, मिक्सरला मी फिरून घेत आहे. पाहू शकता आपली पूड करून तयार आहे मुरमुऱ्यांची. हे पहा, खूप अशी बारीक करायची नाही, अशी रवाळ ठेवायची आहे. व आपण आता ह्यात वाटण वाटून घेणार आहोत. मुरमुऱ्यांची पावडर बनवून एक साईडला मी ठेवली आहे. हे आपल्याला नंतर लागणार आहे, मी दाखवते. आता आपण जे आपण उडीद डाळ भिजत घातली होती ते आपल्याला पाणी नितळून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे व फिरवून घ्यायचं आहे. बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. उडीद डाळ व रेशनिंगचे तांदूळ पण भिजत घातले आहेत, ते पण आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पहा बारीक अशी पेस्ट तयार करायची आहे. व हे आपल्याला थोडंसं मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, कारण आपण रात्रभर ठेवणार आहोत हे. हे उडदाची डाळ वाटली आहे मी. आता आपण तांदूळ, साबुदाणा व मेथी भिजत घातलेली ते पण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मी उडदाची डाळ पातेल्यामध्ये काढून घेतली आहे वाटून. आता आपल्याला हे जे रेशनिंगचे तांदूळ भिजत घातले होते ते आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तांदूळ, साबुदाणा व मेथी हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. ह्याची पण आपल्याला बारीक पेस्ट तयार करायची आहे. थोडं थोडं पाणी आपल्याला टाकत हे वाटून घ्यायचं आहे. हे पाहू शकता आपले तांदूळ पण वाटून झाले आहेत. जे आपण उडदाची डाळ काढली आहे पातेल्यामध्ये, त्याच पातेल्यामध्ये आपल्याला तांदूळ पण वाटलेले ओतून घ्यायचे आहेत. हे सगळे तांदूळ आपल्याला वाटून एकत्र करायचे आहेत. उडदाची डाळ व तांदूळ वाटून एकत्रच ओतायचं आहे. पाहू शकता आपलं सर्व वाटण वाटून झालं आहे.
आता जे आपण पोहे भिजत घातले होते हे पहा, पाणी शोषून घेतलं आहे पूर्ण पोह्याने. आता हे आपल्याला पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे आहेत. आपल्याला पोहे पण वाटून घ्यायचे आहेत. पाहू शकता आपले पोहे वाटून झाले आहेत. हे पण आपल्याला जे आपण उडदाच्या उडीद डाळ व रेशनिंगचे तांदूळ वाटले आहेत त्यातच आपल्याला हे ओतून घ्यायचं आहे. पाहू शकताय पोहे, उडीद डाळ व रेशनिंगचं तांदूळ आपलं वाटून झालं आहे. हे सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. एकजीव करायचे आहेत हे वेगवेगळे जे आपण पीठ वाटून घेतले आहेत ते. हे पहा, हे सर्व पीठ एकजीव झालं आहे. या या पद्धतीने आपल्याला थोडंसं असं घट्टच वाटून घ्यायचं आहे पीठ. खूप पाणी घालायचं नाही तांदळाचे तांदळाचं जे आपण वाटण वाटतो त्यात. व ह्याच्यावर आता एक पॅक असं झाकण ठेवायचं आहे. मग गरम ठिकाणी हे पातेलं ठेवून द्यायचं आहे. आता मी रात्री वाटत आहे म्हणून याचा डोसा आपण सकाळी बनवणार आहोत. कमीत कमी सात ते आठ तास हे पीठ भिजलं पाहिजे. आपण जसे इडलीला पीठ रात्री वाटून ठेवतो व सकाळी इडली करतो त्या पद्धतीने स्पंजी डोशाचं पण पीठ आपल्याला भिजलं पाहिजे. तर आपण हे आपल्याला सात ते आठ तास झाले आहेत भिजत घालून पीठ. हे आपलं पीठ एकदम मस्त असं फुललं आहे. पाहू शकता तुम्ही, जाळी दिसत असेल तुम्हाला. हे पहा, एकदम मस्त असं पीठ झालं पाहिजे. तुम्ही हे बघू शकता. या पद्धतीने आपल्याला पीठ लागणार आहे. हे एका दुसऱ्या पातेल्यामध्ये मी काढून घेणार आहे. जेवढे आपल्याला डोसे बनवायचे आहेत स्पंजी डोसा तेवढंच आपल्याला पीठ काढून घ्यायचं आहे. मी सध्या एक पाच ते सहा डोसे बनवणार आहे. हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. जेवढं लागेल तेवढं मी पीठ काढून घेतलं आहे व राहिलेलं पीठ आपल्याला झाकून एक साईडला ठेवून द्यायचं आहे. यात आपल्याला घालायचं आहे थोडंसं मीठ.
व हे मिक्स करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण स्पंजी डोसा बनवत आहोत. त्यासाठी स्पंजी डोसा होण्यासाठी एकदम मऊ हे आपण जे रात रात्री वाटून ठेवलेलं चुरमुऱ्याची पावडर आहे ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. एक दीड चमचा, दीड ते दोन चमचे ही पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. व एकदम छान अशी उडपी स्टाईलने जे बनवतात लोक त्यासाठी आपल्याला सेम तसं लागण्यासाठी खोल्याला नारळ घेतला आहे मी. खोल्याला नारळ घालायचा आहे आपल्याला दोन चमचे. खोल्याला नारळ घातल्याने स्पंजी डोशाची चव अजून वाढते, एकदम मस्त असा स्पंजी डोसा तयार होतो. हे एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला, एकत्र करून घ्यायचं आहे हलक्या हलक्या हाताने. तर आपलं स्पंजी डोशाचं पीठ बनवून तयार आहे. एक साईडला मी तवा गरम करायला ठेवला आहे, त्याच्यावर आपल्याला टाकायचं आहे थोडंसं तेल व त्याच्यावर मारायचा आहे पाण्याचा शिंतोडा. ते आपल्याला एका टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आहे तवा, म्हणजे तवा आपल्याला थोडक्यात थोडासा गार करून घ्यायचा आहे. परत आपल्याला टाकून घ्यायचं आहे त्याच्यावर तेल. तेल टाकून झालं की आपण त्याच्यावर आपण जे डोशाचं पीठ बनवलं आहे ते एक पळीभर घालून घेणार आहोत. पाहू शकता गोल आकार आपोआपच येत आहे, पण आपल्याला थोडासा असा गोल आकार द्यायचा आहे. खूप पातळ करायचा नाही आहे डोसा. आपला गोल आकार देऊन झाला आहे, पाहू शकताय तुम्ही. एक दोन मिनिटाकडून थोड्याशा अशा बुडबुड्या यायला सुरुवात होतात. आपल्याला दोन मिनिटाकडून हा स्पंजी डोसा काढून घ्यायचा आहे. मी दाखवत आहे तुम्हाला. हे पहा, गॅस मध्यम करायचा आहे आपल्याला. हे पहा, तयार आहे आपला डोसा. त्याच्यावर मी लोणी घातलं आहे थोडंसं, अजून थोडंसं लोणी घालायचं आहे. स्पंजी लोणी डोसा आपला तयार आहे. पाहू शकता किती छान आला आहे. हे पहा, खालच्या बाजूने कलर पण एकदम मस्त आला आहे. लोणी आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, खालच्या साईडने पण एकदम मस्त झाला आहे, वरच्या साईडने पण एकदम जाळी सुटली आहे. छान असा आपला स्पंजी डोसा बनवून तयार आहे. तर आज मी उडपी स्टाईलनं बनवले आहे स्पंजी डोसा. पाहू शकता एकदम मस्त असा डोसा बनवला आहे. खालच्या साईडनी पण एकदम मस्त झाला आहे स्पंजी डोसा व टोमॅटोची चटणी बनवली आहे. एकदम मस्त झाला आहे स्पंजी डोसा.